D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील रविवार कारंजा येथील यशवंत मंडई जमीनदोस्त करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या यशवंत मंडईचं महापालिकेच्या वतीनं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलं होतं. यामध्ये ही वास्तू धोकादायक असल्याचं समोर आलं. यशवंत मंडई कधीही कोसळू शकते असा अभिप्राय ऑडिटमधून मिळाल्यानं इमारत जमीनदोस्त करून या ठिकाणी मल्टी स्टोअर, बहुमजली पार्किंग उभारली जावी हा महापालिकेचा उद्देश असून यासाठी आता महापालिकेकडून कारवाई करायला सुरुवात झाली आहे. मात्र दुसरीकडे यशवंत मंडईमध्ये व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांकडे महापालिकेची तब्बल सात कोटी पाच लाख रुपयांची थकबाकी असल्यानं ही थकबाकी वसूल करण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर उभं ठाकलंय. दरम्यान यावर मार्ग काढून थकबाकी न भरणाऱ्या व्यावसायिकांच्या इतर मालमत्तेवर बोजा चढवला जाणार आहे. तर महापालिकेकडून संबंधितांना पंधरा दिवसांची अंतिम नोटीस काढण्यात येणार आहे. यामध्ये आतापर्यंत चाळीस पैकी अठ्ठावीस दुकानं महापालिकेनं ताब्यात घेतली असून चौदा व्यावसायिकांनी दुकानं अद्यापही सोडली नाहीये. जवळपास पन्नास वर्ष जुनी यशवंत मंडई जमीनदोस्त करून महापालिका प्रशासन या ठिकाणी बहुमजली पार्किंग उभारणार आहे. नवीन वर्षामध्ये ही इमारत जमीनदोस्त करून या ठिकाणी बहुमजली पार्किंग इमारत उभारणार असलं तरी मात्र दुसरीकडे व्यावसायिकांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे या ठिकाणी अडचणी येण्याची शक्यता वर्तविली जाते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.